आजी, मी काल खाली गेली होती ना, त्या दोन काकू बोलल्या नाशिकची मिसळ चांगली, एक बोलत होती कोल्हापूरची मिसळ लय भारी.
हां हां, अन्न तर हे पूर्ण ब्रह्म आहे.
मग याच्यावरून वाद का?
जाऊ दे, आपण आता मिसळ बनवूया.
ठीक आहे. नमस्कार, मी मृण्मयी.
नमस्ते, मी कल्पना. आमच्या
आमच्या या आजी नातीच्या किचनमध्ये
तुम्हा सर्वांचं स्वागत आणि मनापासून शुभेच्छा.
आजी, मिसळ बनवायला खूप वेळ लागतो, तू तुझी बनव, मी जाते आणि खायला येते नंतर.
ठीक, हो हो चालेल. मिसळ बनवायची तर मटकी तर पाहिजेच. मटकीला मोड कसे आणायचे ते दाखवते. आता ही मटकी घेतली आहे, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची अशी. कोणतंही कडधान्य असलं तर ते 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यात बाहेर धूळ वगैरे बसलेली असते, कधी केमिकल पण मारलेलं असतं त्याच्यावर, ते धुतल्यामुळं सगळं स्वच्छ धान्य होतं. असंच आता रात्रभर भिजत टाकणार आहे. ते 8 तासानंतर अशी छान फुलून येते. पसरट कुंड्यामध्ये काढून घ्यायची, अशी पसरून घ्यायची. रात्रभर ही मटकी अशीच झाकून ठेवायची, म्हणजे याला सकाळी छान असे मोड येतात. बघा किती छान मोड आलेले आहेत मटकीला. तर आता मिसळ करायची आहे, तर मिसळीला तर खूप तयारी लागते करायला. तर आता आपण बाबांकडनं तयारी करून घेऊ. येत आहे का हो?
आमच्याकडे सगळ्यांना मिसळ पाव आवडते, त्यासाठी लागणाऱ्या साहित्याचे तयारी करून देतो आहे. आपण कांदा कापून घेतो आहे आणि त्यासाठी उभा कापायचा असतो, म्हणजे मसाला करायला सोपं पडतं. कांदा कापून झालेला आहे, आता टमाटे कापायचे आहेत. बाईसाहेब, कांदा आणि टमाटे कापून झालेले आहेत. पहा काय कमी आहे.
छान. कमी म्हणजे आता हा मसाला झाला फक्त आपला, पण वरनं खायला कांदा कोथिंबीर बारीक लागतं ना, ते पण चिरावं लागेल ना आता. आता ठीक आहे, मसाला करून घेते तोपर्यंत तुम्ही कांदा कोथिंबीर चिरून घ्या. चला आता मटकीचा रस्साच करायचा आपला. तर रस्सा कसा करायचा ते दाखवते. आपण मोड आलेली मटकी घेतली होती, ती परत मी एकदा धुवून घेणार आहे, कारण ते रोळून घ्यावं लागतं. एखादा खडा असेल तर तो खाली राहतो. त्यात कुकरमध्ये आपण जितकी मटकी हळद आणि मीठ घालून शिजू तितका रस्साला चव छान येते, म्हणून ही अशी शिजवून घ्यायची. आता हे आपण कुकरमध्ये मटकी टाकली. आता ह्याच्यात आपण भरपूर पाणी टाकणार आहे. जितकं आपण मटकीत पाणी घालू ना तितकं त्या रश्श्याला चव त्या मटकीची उतरते. त्याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहे, कलर छान येतो हळदीने शिजवताना. आता अजून एक शिट्टी काढून घेऊ याची आपण.
एक शिट्टी झाली की आपण गॅस बंद, मसाला करणार त्याचा. त्याच्यासाठी मी मसाला परतून घेते. म्हणजे थोडं तेल टाकून घेऊ, खूप नाही टाकायचं, कांदा परतल एवढंच. आता ह्याच्यात टाकणार आहे आपण बाबांनी चिरून दिलेला कांदा. हा मसाला जास्त तांबूस रंगावर नाही परतायचा, थोडासाच परतायचा असतो, म्हणजे रस्सा छान होतो. ह्याच्यात मी खडा मसाला घेतला आहे, त्याच्यात आहे तमालपत्र आहे, 2-3 लवंगा, दालचिनी आणि मिरी हे टाकायचं आहे. ताजा मसाला, आपण काही मिसळपावचा मसाला नाही आहे वापरणार, घरीच केलेला आहे. आता हे अर्धं कच्चं झालं ना की आपण लगेच टोमॅटो टाकून घेणार त्याच्यात. हे पण जास्त परतायचं नाही आहे. आता हे ताजा मसाल्यासाठी आपण सगळा खडा मसाला ह्याच्यात वापरलेला आहे. खूप नाही मसाला वापरायचा की ते मग मसाल्याची चव लागेल आपल्याला. थोडं चवीसाठी टाकलं आहे सगळं, नाही तर मग मिसळ खाताना त्याचा जास्त मसाला झाले तर असा तिखट झटका येतो, तोंडाला लागतो. तर हा मसाला आपला इथं झालेला आहे, आपण याला थंड करू. हा मसाला आपला तर थंड झालेला आहे, तर आता हा मिक्सरमधनं काढू. हा मसाला वाटताना अजिबात पाणी वापरू नका, कारण त्याला टमॅटोचं भरपूर पाणी असतं टमॅटोमध्ये. आपण जर ह्याच्यात पाणी टाकलं तर आपल्याला परतायला खूप वेळ लागतो आणि असं त्याचे जे आपण मसाले केले त्याची सगळी चव निघून जाते. आपण ज्यावेळेस भाजीमध्ये टमॅटो वापरतो त्यावेळेस पाणी नाही घातलं तरी चालतं भाजी मसाल्याला. तर हा आपला आता मसाला तयार झालेला आहे. आता आपण फोडणी घालून घेऊ. आता मिसळचा कट कसा करायचा ते बघूया. तिथं तेल तापायला ठेवले मी. हे तेल छान तापलं, ह्याच्यात आपण घालणार आहे मोहरी. ही छान मोहरी तडतडते, आता घालणार त्याच्यावर जिरं. आता इथं मोहरी जरी चांगली तडतडली आहे तर कढीपत्ता आपण थोडासा कापून घेऊ, कारण तो छान लागतो. आता घालणार त्यात हिंग. आता आपण जे वाटण करून घेतलं आहे मसाला तो टाकणार आहे. काय खमंग फोडणी बसली आहे, सुवास इतका दरवळतोय मसाल्याचा. घरीच मसाला केलेला आहे आपण मिसळचा. बघा सगळं असं तेल सुटायला लागलं त्याला. आता ह्याच्यात घालणार आहे आपण आलं लसूणची पेस्ट. ती आधी घातली नाही कारण ती करपली असते फोडणीमध्ये. ही पण घरी केलेलीच पेस्ट आहे. आता ही त्याच्याबरोबर आपण छान परतून घेऊ. परतत राहायचा जोपर्यंत त्याचं तेल सुटत नाही तोपर्यंत हा मसाला चांगला परतून घ्यायचा, म्हणजे मिसळीचा कट चांगला होतो. चला, हा मसाला छान परतून झाला आहे. आपले आता मसाले टाकायचे राहिले ते टाकून घेऊ आपण. आता ह्याच्यात टाकणार आहे आपण जिरंपूड, धनेपूड आहे, हळद, हा गोडा मसाला आहे थोडा, आणि शेवटी टाकणार आहे तिखट, आणि त्या तिखटावर थोडीशी साखर टाकणार आहे, म्हणजे रंग छान येतो. आता हे मसाले सगळे टाकून झाले ते. आता हे मसाले पण आपण पुन्हा परतून घेणार आहे. आता कलर रंगामुळं त्याचा कलर छान येईल, सगळा मसाले रंग तिखट आहे लाल. 2-3 मिनटं आपण याला परतून घेऊ. ते छान मसाला परतून झाला आहे, कलर तर एवढा छान आलेला आहे आणि त्याचा असा खमंग सुवास दरवळतो आहे मसाल्याचा. तर आपण जी मटकी एक शिट्टी काढून घेतली आहे ते मटकीचं आपण थोडं थोडं पाणी टाकत जाणार आहे, म्हणजे त्याला तर्री छान येते. आता आपण मटकी झाली की नाही बघू, छान झाली आपली. तर मटकी पण टाकायची घाई करायची नाही, आपण थोडं थोडं पाणी टाकणार आहे मटकीत, कारण ह्याच्याने तर्री छान येते. हे परत छान असं शिजवून घ्यायचं ह्या मटकीच्या पाण्यामध्ये. चला आपण हे थोडं थोडं पाणी टाकून मसाला छान शिजवून घेतलेला आहे. आता राहिलेली मटकी आपण टाकून देऊ ह्याच्यामध्ये. शक्यतो हे पातळ जास्त घट्ट नाही चांगलं लागत, आपण ह्याच्यात कमी जास्त पाणी घालू शकतो. तर हे आमचं प्रमाणशीर झालेलं आहे, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही, व्यवस्थित रस्सा झालेला आहे, कट झालेला आहे हा मटकीचा. आता आपलं राहिलं होतं मीठ, आता मीठ टाकून घेऊ. काय सुंदर दिसतं असं बाहेर जे मिळतो misal कट, त्या कटापेक्षाही छान रंग आला ह्याला आणि सुवास तर खूप दरवळतो त्या मसाल्याचा ह्याचा. आणि छान परतून घेतल्यामुळं तर ह्याला पुन्हा आपण 5-6 मिनटं चांगला मटकी टाकली ना तर त्याच्या रस्स्यामध्ये हे आपण शिजून घेऊ. इथं मिसळचा कट छान असा उकळून झालेला, आपण 5 मिनटं ठेवला होता, हवा तसं सगळं छान झालेलं आहे. त्याच्यात राहिली होती आपली कोथिंबीर टाकायची. मस्त असा छान खमंग असा सुवास दरवळतोय. मिसळ कशी बनवायची ते दाखवते. आपण याच्यात टाकणारे आधी मटकी टाकणार आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर आपण फरसाण टाकणार आहे. फरसाण टाकला की त्याच्यावर आपण कांदा कोथिंबीर, छानपैकी मटकीचा कट. आणि आता हे छान डिश भरलेली आहे, तर ही कशाबरोबर खायची, ब्रेडबरोबर खा, नुसती पण तुम्ही खाऊ शकता, नुसतं फरसाण वगैरे टाकून पण. त्याच्याबरोबर दह्याचे वाटे घेतले तर वा क्या बात आहे. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन पदार्थाबरोबर. तोपर्यंत संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.